पाटबंधारे विभागानं नव्यानं तयार केलेल्या पूर नियंत्रण रेषेच्या अहवालामुळे मोरणा आणि विद्रुपा नदीकाठच्या परिसरातील मालमत्ता धारक अडचणीत सापडले आहेत. विभागानं अहवालात तातडीनं सुधारणा करण्याचा इशारा शिवसेनेचे उद्धव ठाकरे गट शहर प्रमुख राजेश मिश्रा यांनी दिला आहे.
Akola शहरातून वाहणाऱ्या विद्रुपा आणि मोरणा नदीची नवीन पूर नियंत्रण रेषा निश्चित करण्यात आली आहे. यामध्ये निळी आणि लाल रेषेची आखणी चुकीच्या पद्धतीनं करण्यात आल्यामुळं खोलेश्वर, गीतानगर, अकोली बुद्रुक, अकोली खुर्द, पावसाळे लेआउट, झाबाजी महाराज मंदिर, बलोदे लेआउट, न्यू खेताना नगर यातील हजारो मालमत्ता धारकांसमोर मालमत्ता खरेदी विक्रीचं संकट उभे झालं आहे. तांत्रिक अडचणी निर्माण झाल्याचा मुद्दा उपस्थित करत शिवसैनिकांनी पाटबंधारे विभागात आंदोलन केलं. यानंतर सुधारणा न केल्यास अधिकाऱ्यांना कार्यालयात कामकाज करू देणार नसल्याचं शहर प्रमुख राजेश मिश्रा यांनी सांगितलं आहे.
5-6 महिन्या अगोदर या शहरामध्ये ब्ल्यू लाईन, रेड लाईनचा यांनी मार्किंग केलेली आहे. त्या मार्किंगमुळे अनेक ठिकाणी जिथे कधी पाणी, पुराचं पाणी गेलंच नाही, त्या ठिकाणीमध्ये यांनी ब्ल्यू लाईन टाकलेली आहे आणि रेड लाईन टाकलेली आहे. अनेक लोकांना आतापर्यंत माहीत नाही की आमच्या घर ब्ल्यू लाईनमध्ये गेलेलं आहे, आमचा प्लॉट ब्ल्यू लाईनमध्ये गेलेला आहे. त्याच्यामुळे त्यांचं आर्थिक नुकसान होत आहे आणि ज्या लोकांना माहीत झालेलं आहे त्यांचा आता नक्षा पास होत नाही, घरकुल घर होत नाही, त्याच्यामुळे लोकांना खूप त्रास होत आहे. त्या संदर्भात आम्ही 2 महिन्या अगोदर आंदोलन केलं होतं. आपले दाभाडे साहेब त्यांच्याकडे आम्ही विनंती केली होती की तुम्ही जे सर्वे केलेला आहे चुकीचं आहे. त्यांनी मान्य नाही केलं. नंतर मग आमच्यासोबत ते स्पॉट पाहणी गेली. नंतर त्यांनी सांगितलं की हे बरोबर आहे आणि हे चुकीचं झालेलं आहे सर्वे. तरी आतापर्यंत त्यावर कोणताही कारवाई झाली नाही. लोकांना खूप त्रास होत आहे. ज्यांना त्यांचं शेती विकायची आहे ते शेती विकत नाही, ज्यांना प्लॉट विकायचा आहे ते प्लॉट जात नाही, घरचा नक्षा होत नाही, असा सर्व प्रॉब्लेम आहे. यामुळे कमीत कमी शहरामध्ये 1 लाख लोक त्याच्यामुळे प्रभावित आहेत. तरी आज आम्ही आपले वसूलकर साहेब आहेत, ज्यांनी हे नक्षा ज्यांच्या माध्यमातून हे पूर्ण नक्षा झालेलं तयार झालेलं आहे, त्यांनी आम्ही विचारलं की 3 महिन्या अगोदर आम्ही जेव्हा आंदोलन केलं होतं त्याचा झाला काय, त्याचा कोणताही पाठपुरावा झाला नव्हता. आज आम्ही रेटून हे सर्व त्यांच्यापासून लिहून घेतलं आणि त्यांनी लिहून दिलेलं आहे की हे चुकीचा सर्वे झालेला आहे आणि हे सर्वे पुन्हा झाला पाहिजे आणि जोपर्यंत हा सर्वे पुन्हा होत नाही तोपर्यंत जे सर्वे झालेला आहे याला स्थगित देण्यात यावे.